प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या एका आदेशामुळे दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, नागेश ताकमोगे, बाबा करगुळे, उत्तरा बर्डे बचुटे, अनंत कोलारकर, तुषार पवार, विजयालक्ष्मी कंदलगी, चेतन पडवळकर, श्रद्धा साका, वहिदाबी शेख, पूजा वाघमारे, जिशान सय्यद, अमीर शेख, रविकांत कमलापुरे यांचं नगरसेवक बनण्याचं स्वप्न भंगलं आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीत जनतेने नाकारलेल्या भाजपच्या काही उमेदवारांनी स्वीकृत सदस्य पदाच्या माध्यमातून मागच्या दारानं सभागृहात प्रवेश करण्याची तयारी केली होती. परंतु निवडणुकीत उमेदवारी दिलेल्या आणि पराभूत झालेल्या कोणालाही स्वीकृत सदस्यपदी संधी देऊ नये असं स्पष्ट आदेश भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिल्याने या हालचालींना पूर्णविराम मिळाला आहे. या निवडणुकीत भाजपने पहिल्यांदाच 87 जागा जिंकून अभूतपूर्व यश मिळवले. भाजपने सर्व 102 जागा स्वबळावर लढविल्या असून त्यापैकी 15 उमेदवार पराभूत झाले आहेत. महापालिकेत भाजपला 10 स्वीकृत सदस्य नियुक्त करता येणार असले तरी काही मातब्बर नेत्यांनी त्यासाठी लॉबिंग सुरू केल्याची चर्चा होती. पण आता आदेशामुळे इच्छुकांच्या मनसुब्यावर पाणी फेरलं आहे.